या पत्रकार परिषदेला उपस्थित माझे सहकारी माध्यम विभागाचे प्रमुख श्री नवनाथजी बन, पश्चिम महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख अमोल कविटकरजी, त्याचबरोबर पुण्यातले माझे सहकारी श्री संजय मयेकर, पुष्कर पुष्कर तुळजापूरकर, तुम्हाला म्हणायची सवय नसेल तर मी पुष्करच फक्त शब्दप्रयोग केला, आणि हेमंत लेले. सकाळ सकाळी पत्रकार परिषदेला संबोधित करतोय, एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय. दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली ती पुरेशी नाही असं म्हणत आंदोलन केलं, जोडेमार आंदोलन केलं. बरोबर दोन दिवसांनी परवा दिवशी राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत असं मला कळलंय, कळतंय. मी माझा आता महाविकास आघाडीला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली, खरं म्हणजे त्या विषयातलं सगळं जे शक्य आवश्यक आहे ते केलं, घटना अत्यंत दुर्दैवीच होती, पण त्याचा गलिच्छ वापर करत महाराष्ट्रात दुही निर्माण करण्याचा महाविकास आघाडी प्रयत्न करतंय आणि त्यातनं माफी पुरेशी नाही असं त्यांनी म्हटलंय. माझा महाविकास आघाडीच्या नाना पटोले, संजय राऊत, उद्धव ठाकरे, जयंत पाटील या सगळ्यांना प्रश्न आहे, पंडित नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट उद्गार काढले होते, अत्यंत घाणेरडे उद्गार काढले होते, नंतर त्यांनी माफी मागितली. ती माफ जर माफी पुरेशी नसेल तर नेहरूंच्या त्या वक्तव्याचं राहुल गांधी महाराष्ट्रातून कोणतं प्रायश्चित्त घेणार याचं काँग्रेसनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे, हा माझा पहिला प्रश्न. का तिथेही जोडेमार आंदोलन करणार आहेत काँग्रेसवाले? शीख समुदायाचं जे हत्याकांड झालं, राजीव गांधी यांच्या हत्येनंतर एक सामूहिक हत्याकांड दिल्ली आणि सगळ्या परिसरात झालं, त्याच्यानंतर त्याची माफी soniya gandhi मागितली होती, पण जर माफी पुरेशी नाही असं महाविकास आघाडीच्याच नेत्यांचं म्हणणं आहे, संजय राऊत, जयंत पाटील, नाना पटोले, शरद पवार, तर माझा प्रश्न आहे, soniya gandhi कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार महाविकास आघाडी, का तिथेही जोडेमार आंदोलन करणार?
राहुल गांधी जे आता येणार आहेत स्वतः, त्यांनी तर कोर्टामध्ये माफी मागितली. कोर्टातले माफीवीर राहुल गांधी आहेत आणि मग राहुल गांधींनी माफी मागणं हे पुरेसं नाही अशा प्रकारची भूमिका जर या महाविकास आघाडीची आहे तर राहुल गांधींना कोणतं प्रायश्चित्त पाच तारखेला ते घ्यायला लावणार हा आमचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची गरज नाही असं विधान करणाऱ्या शरद पवार यांना कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार हा आमचा सवाल आहे. मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवणं काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये, त्यासाठी काँग्रेस कोणतं प्रायश्चित्त घेणार हा आमचा सवाल आहे. साधारणतः तीन आठवड्यापूर्वी शरद पवार असं म्हणाले होते की महाराष्ट्राचा मणिपूर होतो काय अशी भीती वाटते. आणि त्यानंतर ज्या घटना महाराष्ट्रात घडतात आणि दुर्मिळ मालवणची घटना ही अत्यंत प्रत्येक शिवप्रेमींसाठी दुःखकारक आहे, क्लेशकारक आहे, पण त्या निमित्तानं अत्यंत गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारने केला. त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक अराजकता निर्माण व्हावी, महाराष्ट्रामध्ये फूट निर्माण व्हावी, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं जाणीवपूर्वक काही गोष्टी या महाविकास आघाडी सरकारच्या आणि विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून गेले काही दिवस सुरू आहेत. काँग्रेसच्या नेत्यांचं असं आहे की मला खरंच उद्धव ठाकरेंचं खरंच आश्चर्य वाटलं. ज्या व्यक्तींसोबत तुम्ही वर्षानुवर्ष काम केलं त्या व्यक्तीच्या म्हणजे राजकीय मतभेद असतील, राजकीय टीका करण्याचा अधिकार आहे, तो काही प्रश्नच नाहीये. त्यांच्याबद्दल तुम्ही जोडे मारत आंदोलन करता. उद्धव ठाकरेंची या सगळ्या महाविकास आघाडीमधली अवस्था म्हणजे उद्धव ठाकरे एकीकडे, दिल्लीला जाऊन आले, सोनिया गांधींसोबत भेट झाली असं कळतं, पण तो फोटो त्यांनी जाहीर केला नाही. म्हणजे मुळात सोनिया गांधींनी भेट दिली की नाही हेही माहिती नाही. त्यांचा आग्रह होता मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. इतर घटक पक्षाच्या दोघांनी काही किंमत दिली नाही. उबाठाचे दोन तीन प्रवक्ते इन्क्लुडिंग संजय राऊत यांनी हे विधान केलं की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असले पाहिजेत, त्याच्याबद्दलही त्यांनी काही भाष्य केलं नाही. खरं म्हणजे महायुतीमध्ये असताना दोन हजार चौदा साली दिल्लीला जाऊन आले, सोनिया गांधींसोबत भेट झाली असं कळतं, पण तो फोटो त्यांनी जाहीर केला नाही. म्हणजे मुळात सोनिया गांधींनी भेट दिली की नाही हेही माहिती नाही. त्यांचा आग्रह होता मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. इतर घटक पक्षाच्या दोघांनी काही किंमत दिली नाही. उबाठाचे दोन तीन प्रवक्ते इन्क्लुडिंग संजय राऊत यांनी हे विधान केलं की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असले पाहिजेत, त्याच्याबद्दलही त्यांनी काही भाष्य केलं नाही. खरं म्हणजे महायुतीमध्ये असताना दोन हजार चौदा साली किंवा दोन हजार एकोणीस साली, चौदाला आमची युती तुटली होती, सव्वाशे जागा त्यांनी लढवल्या होत्या. आता उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये शंभर जागा तरी मिळतील की नाही, तीन आकडी जागा तरी मिळतील की नाही, ही शंका आहे. त्यामुळे एका अर्थाने गमावलेली राजकीय विश्वासार्हता, महाविकास आघाडीमध्ये होत असलेली एकमेकांपासूनची अविश्वासार्हता, पण त्याचबरोबर पुढच्या आगामी काळात येणाऱ्या निवडणुका यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नुकसान अशा पद्धतीने करत आहात, वातावरण कलुषित करत आहात. दुसरं मला राहुल गांधींना आणखीन एक विचारायचं आहे, या निमित्ताने राहुल गांधी आपला तोही खुलासा करतील पाच तारखेला, ही पण अपेक्षा आहे. खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे दिलंच पाहिजे आणि किंबहुना देवेंद्रजींचे सर्वाधिक या विषयातले प्रयत्न आपण सगळ्यांनी पाहिले. पण नेमकी काँग्रेसची भूमिका काय? दिल्लीमध्ये ते ओबीसी बद्दल काही बोलत असतात, पण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण वेगळं दिलं पाहिजे की ओबीसी समाजातनं दिलं पाहिजे, याबद्दल काँग्रेसचे नेते गुळमुळीत भूमिका घेताना दिसतात. राहुल गांधी या निमित्ताने ती भूमिका तरी स्पष्ट करतील अशीही आमची अपेक्षा आहे आणि त्या निमित्ताने आज मी पत्रकार परिषदेला आलेलो आहे.
साहेब, आता पुतळ्याचा तपास नेमकं काय झालं ते कुठपर्यंत, त्याला काही टाइम बाउंड दिला नाही. आणि तुम्हाला वैयक्तिक वाटतं का, सगळे शिवप्रेमी आहोत, खूपच घाई गडबड झाली बसवतानाच किंवा या सगळ्या नाही, नाही, एक शिवप्रेमी म्हणून विचारताय.
म्हणजे प्रश्न असा आहे की मला काय वाटतं, प्रश्न असा आहे की मी शिवप्रेमी म्हणून सांगतोय आणि जितकं आणि तितकंच म्हणजे पूर्ण शिवप्रेमी म्हणून सांगतोय, की मुळामध्ये घडलेली घटना ही अत्यंत प्रत्येकाला क्लेशकारक आहे. मी स्वतः आमच्या आम्ही सगळे त्याबद्दल बाळगायचं कारण नाही, पण असं आहे की त्याबद्दलची आता समिती नेमली आहे. मला असं वाटतं की कुणी म्हणजे शिवप्रेमीचं मत हे शंभर टक्के महत्त्वाचं आहे, पण त्याच्यामध्ये शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करून समिती मत काढेल आणि मला वाटतं ते जास्त अधिकृतपणे मांडणं योग्य ठरेल. शेवटी असं आहे की अशा पद्धतीची घटना अजिबात घडता कामा नये, ही याबद्दल दुमत कारण नाही. जे घडलं त्याच्या कुठलंही समर्थनही कोणी करणार नाही, पण त्याच्याबद्दलचं जे जे आवश्यक पावलं होती ती पावलं सरकार उचलतंय. त्या तज्ज्ञ समिती नेमली आहे, अशा गोष्टी परत घडू नये यासाठी जे करणं आवश्यक आहे तेही करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मला वाटतं समितीचं मत येईलच. त्यामध्ये
शिवाजी महाराज पुतळ्यात उभारण्यात भ्रष्टाचार झाला असा आरोप होतो.
मला असं वाटतं की असा भ्रष्टाचार कुणी करणार नाही, पण जर असेल तर त्या समितीमध्ये समोर येईल. आणि जर कुणाकडे असे पुरावे असतील तर मला असं वाटतं की बाहेर असे गप्पा मारण्यापेक्षा त्या समितीकडे किंवा सम अगदी कोर्टातच जायला हरकत नाही, त्यामध्ये स्वागत आहे त्या माणसाचं जर त्याच्याकडे असं काही असेल तर. पण प्रॉब्लेम असा आहे की अत्यंत उच्चशृंखलपणे वाटेल ती बडबड करत बसायची ही काही जणांची विरोधी महाविकास आघाडीच्या नेत्यांची सवय आहे, त्याला तितक्या गांभीर्याने घ्यावं असं मला वाटत नाही.
पण सर, जयंत आपटे सापडत नाही, का कारण?
पोलीस तसंच नाही, मला वाटतं पोलीस तपास करतायत आणि तोही सापडतील, कुठे पळून जाणार नाही तर मला वाटत नाही.
पण संजय राऊत आज म्हणाले की वर्षा बंगल्यावर तर ते नाहीत ना.
मुळात असं आहे की संजय राऊतांच्या विधानाला किती गांभीर्याने घ्यायचं. मी परवा नाशिकमध्ये असं म्हणून मी आज पुण्यात पुन्हा एकदा बोलतो त्याच्याबद्दल की संजय राऊत यांनी नकारात्मक टीकेशिवाय संजय राऊत यांनी केलं एक सकारात्मक काम दाखवा आणि बक्षीस मिळवा. त्यामुळे सतत सकाळी उठायचं, देवेंद्रजी, मोदीजी, हे महाविकास आघाडी सरकार याच्यावरती टीका करण्याव्यतिरिक्त संजय राऊत यांनी केलं एक सकारात्मक काम दाखवा, हवं ते बक्षीस मिळवा. असं जर आपण स्पर्धा गणेशोत्सवाच्या निमित्ताने जाहीर केली तर ही स्पर्धा जिंकायला कुणीही पुढे येणार नाही.
अरे वरती ये ना, फोन करायचा राहिला. वरती ये, वरती.
तुमचं ते म्हणत वायफळ बडबड, तर ते नितेश राणेंना पण लागू होतं का?
मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये काही हातात नक्की मुद्दे असल्याशिवाय कोणी बोलत असेल असं मला वाटत नाही. इकडे
हे राऊतांना लागू होत नाही का मग?
मला त्यांच्या त्यांच्या त्यांनी दहा विधानं राऊतांची मी काढ दहा आणि पन्नास विधान मी तो आपण वेळ असेल तर करायला तयार आहे. आणि मला माझं तर म्हणणं आहे ना त्याच्यामध्ये, मी तुम्हाला सांगितलंच ना की एक सकारात्मक काम दाखवा. रोज कुठल्याही पद्धतीचं, आज त्यांनी सांगितलं सकाळी काहीतरी म्हणे शिवाजी महाराजांचा पुतळा, शिवाजी महाराजांचा अत्यंत उत्तम पुतळा विमानतळाच्या बाहेर उभा केलाय, त्याला उत्तम सजावट केली आहे, मुख्य रस्त्यावरती तो पुतळा उभा आहे. पण ज्याला खोटंच बोलायचंय त्याच्या पलीकडे काय जाणार?
महाराष्ट्रात अनेक शिल्पकार होते, अनुभव होता त्यांना.
मला असं वाटतं की ते आता त्याला का दिलं, काय दिलं, सगळं समितीमध्ये तपासासमोर येईल.
तर ते.
थोडंच थांबलं पाहिजे अगदी.
जागा वाटपाचं काय कुठपर्यंत आलेलं आहे, कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे?
मला असं वाटतं की केंद्रीय नेतृत्व आणि तीन महा या ठिकाणचे तीन नेते माननीय देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार तिघं बसून लवकरात लवकर या विषयाचा म्हणजे फार त्यामध्ये वेळ लागणार नाही अशी मला हे जागा टाकून देईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.